ला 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 ला. मित्रांनो, आता तरी बसली आहे आरामशीर, परंतु हे बघा, दिसत असेल हे सगळे जे डाग आहेत <clears throat> bloody bloody हे झालंय. तिचा काल पाय फुटला पुन्हा. सांगायचं एवढंच, ड्रेसिंग वगैरे केली, पट्टी वगैरे करेल आहे तिच्या पलीकडल्या ज्या साईडनं बसेल त्या पायावर. सांगायचं एवढंच, शेळीपालन दिसतं तेवढं सोपं नाही. पहिल्यापासून सुरुवात करतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Omraj Randhe, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी नवीन शेळी पालकासाठी, जेणेकरून उद्या तुम्हाला या अडचणी येणार आहेत. आणि खरंच हे एवढं सगळं व्हिडिओ पाहिल्यानंतर बी तुम्हाला जर शेळीपालन करावंसं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही करा. बघा मित्रांनो, सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे काय, तर मेन प्रॉब्लेम असा आहे की आपण लाईव्ह स्टॉकवर काम करतोय, त्याच्यामध्ये मरतूक होणे किंवा त्यांना काही प्रॉब्लेम येणे. आता तुम्ही स्वतः जगताय तर तुम्हाला सर्दी ताप खोकला येतच असतो अधूनमधून, तर असंच गोष्ट आहे या शेळ्यांची. तर तुम्ही एकले आहात तर तुम्हाला वर्षातून एखाद वेळेस होऊ शकतं, पण तुम्ही जर 10 बकऱ्या सांभाळताय तर वर्षातून तुम्हाला निश्चित आहे की 10 बकऱ्यांना एक एक प्रॉब्लेम तर वर्षात काही ना काही येऊ शकतो, त्याचा काही भरोसा नाही. परंतु साहजिक गोष्ट आहे, धरून चालायची आपण, सर्दी होणार, ताप येणार, डिलिव्हरीमध्ये प्रॉब्लेम येणार, तर या सगळ्या गोष्टी होत असतात. आता बघा, काही महिन्यापूर्वी आपल्या या शेळीनं पिल्लू दिलं होतं, बिचारीना चांदकोरचं पिल्लू दिलं होतं, पण सालं मेलं ते झाल्या झाल्या. ते एक दुःख वसरत वसरत आलं, म्हणजे दुःख कमी कमी होत आलं. त्याच्यानंतर आपली जी मन्नू आहे, दिसत असेल तुम्हाला तिकडे ही होंडा, तिच्या पलीकडून मन्नू, मन्नूला मस्टर्डीच झाला. आता त्याच्यामध्येही 2-5 हजार रुपये गेलेच आपले, म्हणजे 2-5 हजार नाही म्हणता येणार, पण एक 2-1 हजार रुपये गेलेच आपले समजा. हे सगळं खर्च करून झाल्यानंतरही बघा, शेळी क्लिअर झाली, दूध येऊ राहिलं, तर तिचे पैसे वसूल झाले आपले, विषय तो नाही आहे. पण नेहमी एक गोष्ट ध्यानात ठेवायची की याच्यात चालूच राहणार आहे. त्याच्यानंतर काही पिल्लं होते आपल्याकडं, ते पिल्लं नाही, मोरी शेळी होती, तुम्हाला आठवत असेल, मोरा, माझ्या सर्वात लाडकी शेळी, भरपूर दूध देणारी शेळी, ती गेली बिचारी आपल्यापासून. आणखीन एक दुःख आलं. तर बघा, आता तिच्या दुःखातून वसरता वसरता गेलो तर नंतर पिल्लं विकायच्या टायमाला व्यापारी पडून मागायला लागला. हा एक लय मोठा प्रॉब्लेम येतो लोकाला विक्री व्यवस्थापनाचा. ऑफकोर्स आपण चांगल्या भावात विकले पिल्लं, पण तुम्हाला ही अडचण येऊ शकते, व्यापारी कमी भावात मागू शकतो. आम्हालाही मागितले होते, पण दरवेळेस त्याच्याकडेच देतो, त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित पैसे आले.
आता बघा, हे सगळे प्रॉब्लेम झाले एक सेकंड. त्याच्यानंतर अजूनही बरेचसे प्रॉब्लेम आले, पिल्लं विकले, दुसरे काहीतरी प्रॉब्लेम. शेळीपालन करत असताना तुम्ही जसं आपल्या जीवनाची गाडी वर खाली वर खाली, हा खूप चांगला अनुभव येतो. माणूस धैर्य तर शिकतं मित्रांनो याच्यामधून. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही माझ्यासारखे तरुण असाल, सगळं कामधंदा सोडून तुम्ही जर शेळीपालन करायच्या दृष्टीकडे वळत असाल किंवा अभ्यास वगैरे सोडून जर या गोष्टीकडे वळत असाल, तर माझं निर्मळ मत राहील की तुम्ही शेळीपालन करू नका, कृपया करून करू नका. आणि तुम्ही जर एकलेच करणार असाल तर लगेच करू नका. कारण काय आहे तुम्हाला सांगतो मी. हे बघा, दिसत असेल तुम्हाला केअर वगैरे झाडून वगैरे. त्याच्यानंतर आता हे बघा, आपल्या शेळ्या तर काही बांधेल नसतात, मोकळ्याच असतात. बाहेर जर चढल्या तर तिकडे तुम्हाला ऑफकोर्स दावण दिसत असेल, पण दावणीला शेळ्या आपण गाभण असल्यावर बांधत असतो. मोकळ्या आता खाली बकऱ्या तर त्यांना काही ताण नाही. आणि शेळ्या बघू शकता तुम्ही, सकाळचं कोवळं ऊन आहे, इकडं सावली दिसत असेल, इकडल्या साईडनं सुरू आहे. एकदम आरामशीर बसलेले आहे कवळ्या उन्हात, काहीच नाही, पोट भरलेलं आहे, रवंत करताय मस्तपैकी. आता थोड्या टायमात व्हिडिओ झाला की मी त्यांना चरायसाठी सोडणार. तिकडं मिल्का शेट आहे, तो बघा फालतू मस्त आरामशीर बसलेला आहे. अशा गोष्टी आहे मित्रांनो. तुम्हाला लग्नाला वगैरे अडचणी येऊ शकता आणि ह्या कटू सत्य गोष्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही सगळं सोडून जर शेळीपालनाकडे लागले, तुमचे 2-5 वर्ष जे आपण म्हणतो ना गोल्डन पिरियड ऑफ लाईफ, म्हणजे अभ्यासाचा वय, या अभ्यासाच्या वयात जर तुम्ही शेळीपालनाकडे वळत असाल तर माझं निर्मळ मत असेल, शेळीपालन 2-5 वर्ष थांबवून घ्या, भरपूर वेळ आहे पुढे. तुम्ही जर म्हणत असाल अरे या 2-5 वर्षात अनुभव येईल मग मोठा लेवलवर करेल, असं होत नसतं मित्रांनो. जर उद्याच्याला तुम्हाला एक आपलं बॅकअप घेऊन चालायचं असतं आपल्याला, उद्याच्याला यदा कदाचित शेळीपालन बंद करावं लागलं, त्याचा भरोसा नाही मित्रांनो. मीही उद्याच्याला शेळीपालन बंद करू शकतो, काय भरोसा आहे त्याचा, जिंदगी का कोई भरोसा नाही है मेरे दोस्त. तर अशा वेळेला तुमच्याकडे काहीतरी बॅकअप. आता मी शेळीपालन बंद केलं आणि अभ्यासाच्या वेळेला अभ्यासही नाही केला तर जाहीरशी गोष्ट आहे की मी कुठंतरी लई बेकार परिस्थितीमध्ये आढळणार. का? तर माझ्याकडं अभ्यासाचा सपोर्ट नाही, मला कोणी चांगल्या नोकरीवर म्हणा, नोकरीच म्हणावं लागेल आता, नोकरीवर कोणी काम देणार नाही. बिझनेस करायचा म्हटला तर त्याच्यातसुद्धा लई अक्कल लागते मित्रांनो. तर शाळा सोडून तुम्ही बिझनेससुद्धा करू शकता. आता स्पेशल बिझनेसची कोचिंग असती, बिझनेस करायला अनुभव लागतो, पण त्याच्यात तेवढंच महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीफार अक्कल बी असायला हवी. जर तुम्हाला माझी गोष्ट खोटी वाटत असेल आणि ह्या गोष्टीची पडताळणी करायची असेल तर तुमच्या आजूबाजूला जो माणूस चांगल्या प्रकारे बिझनेस करतोय त्याला जाऊन विचारा की बिगर शिक्षणाचा हा बिझनेस चालू शकतो का? तर तो त्याचं उत्तर काय असेल ते तर मी सांगू शकत नाही की बिगर शिक्षणाचा चालू शकतो की नाही, पण शिक्षण असतं तर अजून भारी झाला असता. म्हणजे या गोष्टी असतात, कारण कमीत कमी माणसाला अनुभव असला तर आपल्याला त्या बिझनेसमध्ये उतरवता येत्या. त्याच्यानंतर बघा, आता ती शेळी साली दुःख खतमच हो नाही रहा आपणा. तिचं चटका दिला होता आपण, ती जी दिसते तिकडं बसलेली, चटका दिला होता, तर आता पाय मोडला. आता पाय मोडला नाही ऑफकोर्स, जे खूर आणि नलखूर असतं, खूर आणि नलखूर म्हणजे काय, ते पुढचं झालं खूर आणि खालच्या साईडनं असतं नलखूर. हां, हे बघा इथं दिसतं, हे नलखूर, हे खूर. तर या दोन्हीच्या मधलं जे कातड असतं ना, ते कातडं निघलं तिचंवालं, आणि ते बी थोडं तिडकं नाही, खूप मोठा चमडा निघला जवळपास. म्हणजे काय झालं, काल दुपार मी शेळ्या घेऊन गेलो, ती बसली होती, तिचं जागा फिक्स आहे ती खुराड्यामध्ये, तिथं बसली होती त्या जाळीमध्ये. तर बसून राहिली ती. मी थोडं पुढं गेलो, नंतर ओरडायला लागली. म्हटलं जाऊ द्या आता, राहू द्या घरीच. पण जेव्हा घरी आलो तर तिला तिच्या पायाला लागेल होतं. यायला म्हणलं काय ताण झाला बा आता. अशा गोष्टी घडत असतात बघा मित्रांनो. ह्या गोष्टी, हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट वाटला मला की शेळीपालन असं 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 आहे. तर आणि बऱ्याचशा वेळेस जर तुमचं नियोजन हुकलं तर हे असं जाऊन असं खालीच जातं आहे, वर उचलायला लई प्रॉब्लेम होता माणसाला. दिसतं तेवढं सोपं नाही आहे. चारा भरपूर लागतो त्यांना. आता दिवसेंदिवस चारा कमी होत चालला आहे, तर बंदिस्तमध्ये म्हणावं तशी शेळ्यांची तब्येत राहत नाही. आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता यांच्या अंगावरली चमक कशी आहे. बंदिस्तमध्ये अशी चमक राहणं मुश्किल आहे. त्याच्यानंतर त्यांचे पोटं भरलेले दिसत असेल तुम्हाला सकाळी सकाळीच, नसन दिसत तर बघून घ्या. बघा तुम्हाला दिसत नसेल एकाचे बी, सकाळी सकाळी जरी असलं तरी एकीच्या बी फासोळ्या दिसणार नाही तुम्हाला. पोट हे भरलेलंच असेल. याच्या मागे एकच कारण आहे की भरपूर चारा आहे. सकाळी सकाळीसुद्धा अशा फासोळ्या वगैरे काही दिसणार नाही शेळ्यांच्या. तर ही गोष्ट शक्य होते केव्हा, जेव्हा तुम्ही खूप जास्त काळजी घेता जनावरांची. तर काळजी घेत असताना सुद्धा तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम येणार आहेत. दिसतं तेवढं सोपं नाही. अर्थात सांगायचं म्हटलं तर फ्रस्ट्रेशन होतं माणसाला कधी कधी. एक माणूस जर करत असला ना, तुम्हाला सांगतो, हे झाडून घ्यायचं, त्याच्यानंतर तो केर फेकायचा, त्याच्यानंतर पुन्हा हे बकऱ्यांचं करायचं, बकऱ्यांचं झाल्यानंतर चारून आणल्यानंतर त्यांना पाणी टाकायचं, पुन्हा मधी बांधायचं, सोडायचं. दिसतं तेवढं सोपं नाही आहे. एक जेव्हा तुम्हाला तुमच्या डोक्यात बी असलं 500 शेळ्या कशा पाळायच्या, तर 500 शेळ्या पाळायच्या अगोदर 2 शेळ्या ठेवून पहा, 2 शेळ्यांना पोट भरून चारा घालून पहा, त्याच्यानंतर त्यांचं शेणपाणी करून पहा. शेणपाणी म्हणजे लेंडी वगैरे.
तेव्हा तुम्हाला अनुभव येणार. जर तुम्हाला ते जमलं तर उतरा. आणि शक्यतो तरुण पोरांनी शिक्षण सोडून शेळीपालन करू नका. शिक्षणासोबत शेळीपालन करू शकता तुम्ही, पण जर तुम्हाला जमत असलं तरच करा, नाहीतर आता तुम्ही म्हणशाल शिक्षणाची अशी काही गरज नाही वगैरे वगैरे, तर या गोष्टी सगळ्या खोट्या आहेत मित्रांनो. साधी 50-50 हजार रुपयाची नोकरीसुद्धा तुमचं खूप चांगलं घर चालवू शकते, जर तुम्ही माझ्यासारखे मिडल क्लास फॅमिलीमधून असाल. आता मी तर मिडल क्लासपेक्षा बी खालच्या स्तरावर म्हणू शकतो, गरीब कुटुंबातले जर तुम्ही असाल माझ्यासारखे. कारण मिडल क्लासचं जर आपण हे बघितलं तर असं मिडल क्लास म्हणजे काय, तर तुमच्या बँकमध्ये 20-30 लाख रुपये पडलेले असेल आणि तुम्हाला काय तर आहे का तुमच्या बँकमध्ये 20-30 लाख रुपये पडलेले घरच्यांच्या, किंवा 20-30 लाख रुपये असेच गेले तरी तुम्हाला काही फरक पडेल, त्याला म्हणते मिडल क्लास. तर आपण गरीब आहोत, मिडल क्लास. तर गरीब मुलांनी शिक्षण सोडून शेळीपालन जर करत असाल तर या गोष्टीकडे नेहमी लक्ष असू द्या, कारण पुढच्या 2-5 वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचा हा जो किडा आहे तो खूप झपाट्यानं वाढत आहे आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं किंवा रोबोटिक दुनियामुळे जवळपास बरेचसे जे जॉब्स असणार आहे ते कमी होणार आहे. बरेचसे IT क्षेत्रामध्ये जॉब वाढणार आहेत. जॉब म्हणण्यापेक्षा तुम्हाला कसल्याही प्रकारे जर बिझनेस बी करायचा असला तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं सपोर्ट घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ते जमलं पाहिजे, ते यूज करता आलं पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टी जेव्हा यूज करत असताना तुम्हाला ते जमलं पाहिजे. म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, शिक्षण सोडून याच्याकडे वळू नका. शिक्षण करा आणि मग वळा. आणि हीच गोष्ट. आणि हो, लोकांचे LNM काय म्हणते ना त्याला, त्या स्कीम बघून 1 कोटीची स्कीम, 50 लाखाची स्कीम, 15 लाखाची स्कीम, या स्कीम बघून तुम्ही याच्याकडे वळू नका की तुम्हाला असं वाटत असेल की हे सक्सेस होईल. एवढं सोपं नाही आहे. 1 कोटी मागं 1 कोटीची स्कीम पास करण्यासाठी तुम्हाला पहिले घरातून 1.5 कोटी खर्च करावा लागतो. तर एवढी तुमची ऐपत नाही आहे हे धरून चालायचं. 50 लाखासाठी तुम्हाला घरातून 75 लाख खर्च करावे लागतात, तेवढी आपली ऐपत नाही. 15 लाखाची स्कीम पास करण्यासाठी तुम्हाला 2-5 लाख रुपये खर्च येतो, हे कोणी सांगत नाही. त्याच्यानंतर ते तुम्हाला कर्ज फेडायचं आहे. जर तुम्हाला उद्या कदाचित हे जमलं नाही तर तुमची जमीन, तुमच्याकडे जमीन असायला पाहिजे 2-5 एकर, तरच सरकार आपल्याला म्हणजे बँक लोन देत असते. लोन असं तसं भेटत नाही, स्कीम भेटते म्हणजे काय, तुमची जमीन गहाण ठेवायची थोडक्यात आणि त्यांच्याकडून कर्ज घ्यायचं, असं सिस्टम असतं लोनचं.
लोन म्हणजेच काय? कर्ज थोडक्यामध्ये. तर या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे की हे वरवरची दुनिया दाखवताय लोक, NLM scheme, 1 कोटीची योजना पास झाली, 12 लाखाची योजना पास झाली, 15 लाखाची, 50 लाखाची. दिसतं तेवढं सोपं नाही. हे फक्त ट्रेनिंगच्या नावाखाली तुमच्याकडून 1000-1500 रुपये लुटताय. तुम्ही कमवू ना कमवू, तुमची फाईल पास होऊ ना होऊ, तुम्हाला अक्कल मिळो ना मिळो, पण त्यांनी 1000 लोकांची ट्रेनिंग घेतली, त्यांच्या बँकमध्ये 10 लाख रुपये जाऊन पडले. ही अशी सगळी गोष्ट असते. तुम्ही भलेही कमवू ना कमवू, त्यांना 2 वर्षामध्ये कोटीभर रुपये कमवून घेतील. आणखीन त्या कोटीच्या जीवावर म्हणजे तुमच्या जीवावर फार्म बांधतील, म्हणतील आमची योजना पास झाली, त्याच पैशाच्या योजनेवर हे करतील. एवढं सोपं नाही, सगळीकडे वशिलेबाजी चालते आजकाल. कटू आहे पण सत्य आहे, अशी गोष्ट आहे. तर या गोष्टीकडे लक्ष असू द्या. दिसतं तेवढं सोपं नाही. ज्याचे LNM pass होत आहे त्यांचे बॅकग्राऊंड बघा काय आहे. ते कृषी खात्यामध्ये असतात, त्यांचे आमदारापर्यंतची पोच असते, खासदार, तलाट्याला पैसे देत्या, याला पैसे फुकट कोण करत नाही आजकाल. तर या गोष्टीकडे लक्ष असू द्या. बाकी तुमची इच्छा राहिली, दिसतं तेवढं सोपं नाही आहे आणि तरुणांसाठी खास ही सूचना होती. तर बाय बाय.